Kolhapur शहरातील मुक्त सैनिक वसाहतीमध्ये चोरट्यांनी रविवारी दोन घरांना लक्ष्य केलं. यशोदा पार्कमधील सागर कांबळे यांच्या घरातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने तसंच बाबूलाल शहा यांच्या बंद घराच्या कडी कोयंडा उचकटून घरातील पासष्ट हजाराचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. या घटनेची नोंद शाहूपुरी पोलिसात झाली आहे. कोल्हापुरातील मुक्त सैनिक वसाहत परिसरातील यशोदा पार्क इथं सागर कांबळे हे कुटुंबियांसह राहतात. आठवडाभरापूर्वी सागर कांबळे हे कुटुंबियांसमवेत परगावी गेले होते. यावेळी अज्ञातांनी कांबळे यांच्या बंद घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून तिजोरी फोडली. त्यातील चांदीचे दागिने आणि एक मोबाईल असं पंचेचाळीस हजारांचं किमती साहित्य चोरलं. चोरट्यांनी कांबळे यांच्या घरातील खाद्यपदार्थांवर ताव मारून जाताना काही स्वतःचे कपडे तिथंच टाकून पोबारा केला. रविवारी हे कुटुंबीय परगावहून आल्यानंतर चोरीचा हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान लक्ष्मीनारायण नगर इथं कुटुंबियांसह राहणाऱ्या समीर शहा यांच्याही घराला चोरट्यांनी लक्ष्य केलं. दोन दिवसांपूर्वी शहा हे कामानिमित्त परगावी गेले होते. दरम्यान अज्ञातांनी घरचा कडी कोयंडा कटावणीच्या साहाय्यानं उचकटून घरात प्रवेश केला. कपाटातील दहा ग्रॅम वजनाची सोन्याची दोन वळी आणि देवघरातील चांदीचे दागिने असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. रविवारी दुपारी शहा कुटुंबीय परगावहून परत आल्यानंतर हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. या प्रकरणी शहा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शाहूपुरी पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.